सदर ही मुलगी 20 ते 22 वर्षाची आहे. हिला मुकुंदवाडी पोलिसांनी हद्दीत सापडली म्हणून आपल्या माणुसकी वृद्ध सेवालय येथे घाटी रुग्णालयात प्रथम उपचार करून तिला दाखल केलेला आहे. परंतु अद्याप तिचे नातेवाईक कुठे सापडत नसल्याने आम्ही माणुसकी टीम नातेवाईकांचा शोध घेत आहोत. गेल्या 4 दिवसापासून ही मुलगी काहीही बोलायला तयार नाही. एक शब्दही तिने आतापर्यंत आम्हाला बोलला नाही. तिचं नाव काय, गाव काय, ती काहीही सांगत नाही. अशा 20 ते 25 वर्षे अंदाजे तिचे वय असेल, अशा मुलीला एकटं रोडवरती सोडणं हे खरंच चांगलं नाही. आज माणुसकी टीम अशा बेवारसांसाठी काम करत आहे आणि आपल्या सेवालयाला निवारा त्यांना देत आहे. हिचा चेहरा, हिच्या अंगात गाऊन आहे, पांढरा रंग आहे, पायात सँडल आहे, असा तिचा आकार आहे. कुठे तिचे नातेवाईक सापडले तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आम्हाला कळवू शकता. माणुसकी वृद्ध सेवालय, जटवाडा रोड, समाजसेवक सुमित पंडित. माझा संपर्क क्रमांक आहे 7588928822. सदर या मुलीला अन्न वस्त्र निवारा याकरिता पुंडलिक नगरचे <clears throat> वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी तावरे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री देशमुख साहेब यांच्या मदतीने घाटी रुग्णालयात मेडिकल करून हिला पुनर्वसनासाठी आपल्याकडे सध्या पाठवलेलं आहे. ती काहीही बोलायला तयार नाही. तिला हसू कायच येतं पण आई, आपल्या ताईला हसू कायच येतं? हसती कोण ती, तिला विचार बरं.